संभाजी आरमारच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते थाटात करण्यात आलं.
संभाजी आरमारच्या दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचं प्रकाशन औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते मोठ्या थाटात करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र इतिहास परिषदेचे अध्यक्ष सतीश कदम, युवा उद्योजक मनीष सुरवसे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, इंदापूरचे युवा उद्योजक सचिन शिरसट यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी औसा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल अभिमन्यू पवार यांचा सत्कार संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रास्ताविक तुकाराम जाधव यांनी केलं. यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, शशिकांत शिंदे, गजानन जमदाडे, अनंतराव नीळ, सागर ढगे, प्रकाश डांगे, अमित कदम, राज दवेवाले, राज जगताप, संतोष कदम, सुधाकर करणकोट, मल्लिकार्जुन पोद्दार, राजू रच्चा, सागर दासी, मोहन एडलेल्लू, संजय मस्के, अविनाश विटकर, गिरीश जवळकर, विकी ठेंगले, गुरु निंबाळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बरेच आपण सर्वसामान्य माणसाचे विषय पवार साहेबांकडे घेऊन गेलो आणि त्यांनी ते मार्गी लावले. पवार साहेब निवडून येणं औसा मतदारसंघातल्या लोकांसाठी जेवढं गरजेचं होतं त्याच्यापेक्षा जास्त आपल्यासारखे जे संघर्ष करणारे कार्यकर्ते आहेत, कारण साहेब आम्ही म्हणजे, अं, आपण संघर्ष करणारे माणसं आहेत, अशा माणसाच्या पाठीमागे उभा राहायला पवार साहेबांसारखा जिगरबाज माणूसच लागतो आणि त्या जिगरबाज माणसाची आपली शोध इथं येऊन आता संपलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या निर्भीड मावळ्याप्रमाणे यापूर्वी आपण काम करतच होतो, पण आता त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं काम करू. छोटे मोठे कामं करून घ्यायला आपण सक्षम आहे. आपल्या आवाक्याबाहेरची कामं करण्यासाठीचा आपला वशिला पवार साहेब आता आपल्या सोबत आहेत. दुसऱ्यांदा परत एकदा ते आमदार म्हणून निवडून आलेत, त्यांना त्याबद्दल मी मनस्वी शुभेच्छा.
कारण आपण रक्तदान शिबिरं घेतो, आपण आरोग्य सेवेत आपलं मोठं काम आहे आणि आता काही काळजी करायचं कारणच नाही. आता मी आमदार आहे नाहीपेक्षा माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे संभाजी आरमारला काही कमी पडणार नाही, काही काळजी करायचं कारण नाही. आणि आरोग्याचा विषय असेल तुमचा काही किती क्लिष्ट विषय असू द्या, त्यामुळे आरोग्याच्या विषयामध्ये तर मी एक पाऊल पुढे होऊन माझी ओळखच आरोग्याच्या विषयातून झालेली आहे. मी अनेकांना मदत करतो ह्याच्यामध्ये, सी एम रिलीफ फंड असेल किंवा टाटा ट्रस्टकडून असेल किंवा साई ट्रस्टकडून असेल किंवा साई शिर्डीचा दवाखाना असेल, आपल्याकडे मोठे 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 ऑपरेशन आपण असंच करतो. त्यामुळं संभाजी आरमारकडे येणाऱ्या जनतेला तो न्याय मिळेल संभाजी आरमारच्या माध्यमातून.